आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
पुण्यात एका जोडप्याला वडापाव खाण्यासाठी थांबणं फारच महागात पडलं. ते वडापाव खाण्यासाठी थांबले असता चोराने त्यांची दागिन्याची पिशवी लंपास केली. या पिशवीत एकशे पंच्याण्णव ग्रॅम सोनं होतं. त्याची किंमत जवळपास चौदा लाख रुपये आहे. ही संपूर्ण घटना तिथे लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मांजरीमध्ये राहणारे दशरथ धामणे व त्यांची पत्नी जयश्री धामणे यांनी बँकेत तारण ठेवलेले एकशे पंच्याण्णव ग्रॅम सोनं सोडून आणलं होतं. घरी परतत असताना त्यांनी दागिन्याची पिशवी स्कूटरच्या पुढच्या बाजूला लटकवली होती. रस्त्यात ते नातवंडासाठी वडापाव घेण्यासाठी हडपसर येथील रोहित वडेवाले समोर थांबले होते. दशरथ धामणे वडापाव घ्यायला गेले असता त्यांची पत्नी गाडीपाशी उभ्या होत्या. तेवढ्यात एक अनोळखी व्यक्तीने संधी साधत त्यांची दागिन्याची पिशवी तेथून लंपास केली. आरोपीने जयश्री यांना तुमचे पैसे मागे पडल्याचं सांगून त्यांचं लक्ष विचलित केलं. जयश्री पैसे पडले का पाहण्यासाठी खाली उतरल्या असता चोराने संधी साधली व गाडीच्या हुकला लटकवलेली दागिन्याची पिशवी घेऊन तो तिथून पसार झाला. हा संपूर्ण प- प्रकार घटनाक्रम सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. धामणे यांच्याकडील सोन्याच्या बांगड्या, अंगठ्या व इतर दागिने मिळून जवळपास एकशे पंच्याण्णव ग्रॅम सोनं चोरीला गेलं आहे. बाजारभावानुसार त्याची किंमत चौदा लाख रुपये आहेत. या प्रकरणी हडपसर पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. AKP news bureau chief Anwar Khan Pathan, Nashik.